काही दिवसावरच विधानसभा निवडणूक आलेली असतानाच राजकारणात अनेक हालचाली सुरू होतांचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी अनेक नेत्यांनी आपली इच्छा देखील बोलून दाखवली आहे. तसेच अनेक नेत्यांकडून निवडणुकीसाठी हालचाली सुरू झालेल्या पाहायला मिळत आहेत. अशातच सांगली जिल्ह्यात खानापूर आटपाडी मतदारसंघाच्या राजकारणात एक मोठी खळबळ उडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून खानापूर आटपाडी मतदारसंघात जोरदार यंत्रणा उभी करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून जितेश भैया कदम यांच्या उमेदवारीसाठी जोरदार फिल्डिंग लावण्यास सुरुवात झालेली आहे. सुहास भैया बाबर, वैभवदादा पाटील यांच्या विरोधात जितेश भैया कदम मैदानात उतरण्याची शक्यता निर्माण झाली. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून खानापूर मतदारसंघातील विरोधी गटाच्या दिग्गज नेत्यांच्या गाठीभेटी घेण्यास त्यांनी सुरुवात केल्याचं बोललं जात आहे. या संपूर्ण प्रकरणात खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी जोरदार हालचाली केल्याची माहिती सांगण्यात येत आहे. जितेश भैया कदम यांच्या उमेदवारीसाठी जिल्ह्यातील नेत्यांनी ग्रीन सिग्नल दिल्याचं सांगण्यात येत आहे. जितेश भैयांच्या उमेदवारीसाठी खानापूर मतदारसंघातून काँग्रेसकडून मोठा सर्वे देखील सुरू झाला असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत आमदारकीसाठी सुहास भैया बाबर आणि वैभवदादा पाटील यांना जितेश भैया कदम टक्कर देणार का? खानापूर आटपाडी मतदारसंघात मोठी खळबळ उडणार का? हे आगामी काळात स्पष्ट होईल. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं? खानापूर आटपाडीचा आमदार कोण होईल? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.